भंडारा शहरातील श्री गणेशोत्सव मंडळांना भेट देत राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी श्री गणरायांचा आशीर्वाद घेतला. राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल हे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी सायंकाळी सहा ते रात्री आठ वाजता दरम्यान भंडारा शहरातील विविध श्री गणेशोत्सव मंडळांना भेट देऊन श्री गणरायांचे दर्शन आणि आशीर्वाद घेतले. याप्रसंगी गणेशपूरचा राजा सन्मित्र गणेशोत्सव मंडळ गणेशपूर, मानाचा महागणपती नवबजरंग गणेशोत्सव मंडळ बजरंग चौक भंडारा, म्हाडाचा गणपती म्हाडा कॉलनी, भुरसुंड गणेश मंदिर मेंढा रोड तसेच भंडाराचा राजा गणेश उत्सव मंडळ छोटा बाजार गांधी चौक भंडारा येथे जाऊन श्री गण गणरायांचे मनोभावे दर्शन घेतले आणि सर्व जनतेचे जीवन सुख, समृद्धी आणि मंगलमय क्षणांनी परिपूर्ण हो अशी प्रार्थना केली. यावेळी राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सर्व मंडळातील पदाधिकारी आणि उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, सुनील फुंडे, श्रीकांत सिवनकर, अनिल अहिरकर, एकनाथ फेंडर, सरिता मदनकर, यशवंत सोनकुसरे, नरेंद्र झंजाड, महेंद्र गडकरी, शेखर गभने, हेमंत महाकाडकर, मनीष वासनिक यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक भक्तगण उपस्थित होते.